तर नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना जे यश भेटलं आहे आंदोलनाचं, त्याच्या मागचं कारण काय हे आपण समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मनोज दादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा जालना इथे राहत आहेत. बीड हा जिल्हा त्यांचा जन्मस्थान आहे. या जरांगे पाटलांनी यांच्या मागं एवढे माणसं कशी येतात असा या लोकांना विचार पडला. जसं काही OBC नेत्यांच्या पाठीमागं मतदार काही उभे राहू शकतात, पण एवढी जनता उभी नाही राहू शकत. जसं छगन भुजबळ साहेब चांगले नेते आहेत, त्या OBC याच्यासाठी लढत आहेत, पण राजकारण करत आहेत. त्यांनी त्यांचं OBC आरक्षण टिकवण्यासाठी टिकवावं, पण जरांगे पाटलांवरती टीका करणं काही बंधनकारक नाही ना. तसंच एक असं आहे की जरांगे पाटील यांच्या मागे एवढी पब्लिक कशामुळं? कारण त्यांच्या मागे ते समाजच घेऊन चालतात. ते स्वतःचे बंगले बांधायसाठी, पैसे कमवायसाठी नाही, तर समाजाचं भलं करण्यासाठी ते झटत आहेत. ते कधीच कोणाला पैसे मागत नाहीत, कोणाला देत नाहीत आणि त्यांची प्रॉपर्टी वाढलेली देखील नाही. नाहीतर नेत्यांना आंदोलनात उतरावं आणि त्यांची प्रॉपर्टी कित्येक पैसे वाढतात, पण जरांगे पाटलांची प्रॉपर्टी म्हणजे 2-4 एकर जमिनीचा मालक, छोटंसं घर आणि एक साधेपणा, बोलण्याचा पण साधेपणा, राहणीमानाचा पण साधेपणा आणि ज्या लोकांचा पाठिंबा आहे, समाजाचा पाठिंबा आहे, ते समाज त्यांना धरून चालतो. का बरं? कारण की हा समाजानं टाकलेला विश्वास की हा माणूस आपल्याला फसवणार नाही, हा माणूस आपल्यासाठी लढणार, जगणार, मरणार, झटणार, म्हणजे आपल्यासाठीच हा माणूस झटणार लोकांसाठी, हा समाजासाठी कधी गद्दार ठरणार नाही. जरांगे पाटील आम्ही एक सारखं जेवढ्या दिवस मुंबईमध्ये उपोषण चालू होतं तेवढ्या दिवस जरांगे पाटील यांच्यासोबतच होतो, उपोषणाला होतो. सकाळ संध्याकाळ दुपार आम्ही तिकडेच असायचो. तर त्या मोर्चाला एक लोकं स्वतःची घरची भाकरी घेऊन यायची, खायला भाकऱ्या वगैरे सगळं आणलेलं साहित्य. त्या माणसावर विश्वास खूप अनमोल आहे. त्या माणसाचं मी एवढ्या जवळून ना प्रत्यक्षात आत्ताच बघितलं त्यांना, नाहीतर मी टीव्हीच्या माध्यमातून मनोजदादांना बघितलं. आपल्या समाजासाठी किती झगडते माणूस.
किती परिश्रम घेतो, एवढं उपोषण करणं म्हणजे अन्न हे म्हणजे मरेपर्यंत उपोषण करतो असं म्हणून म्हणजे आपल्या समाजासाठी बलिदान द्यायलासुद्धा तयार असणारा माणूस, अशाच माणसाला अशाच माणसाला ही देशासाठी गरज असते. म्हणजे मोठमोठे नेते जसे झाले ना, जे समाजासाठी झटले, तसंच हा एक महापुरुषच आहे. मराठा समाजाचा महापुरुषच जन्माला आला आहे असंच म्हणावं लागेल. कारण की हा संघर्ष योद्धा ना पैशासाठी ना कशासाठी, पदासाठी ना कशासाठी विकला जात नाही. हा समाजासाठी झगडणारा माणूस आहे. म्हणून दादांच्या पाठीमागं पूर्ण समाज खंबीर उभा आहे. असे दुसऱ्या कुठल्याही समाजात असा व्यक्ती भेटणं अशक्य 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 असंच म्हणावं लागेल. मराठा समाजाचा प्राण आणि असा नेता आत्तापर्यंत कधीही भेटला नाही असंच म्हणावं लागेल. म्हणजे भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर असा नेता म्हणजे एक अण्णासाहेब पाटील, क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील हेच होते. आणि त्यानंतर मनोजदादा हे झटणारे, लढणारे आणि स्वतःचं बलिदान पण देणारे आहेत असे नेता एक आत्ता काळातला म्हणजे जरांगे पाटील, मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा. यांच्यासाठी खूप वेडे माणसे तो आंदोलन करण्यासाठी किती दिवस सोबत राहण्याची ताकद ठेवतात मराठा बांधव. आणि त्यांनी एकत्र आणलं मराठा समाजाला आणि या म्हणजे पाशवी बहुमत लाभलं अशा सरकारला झुकवणं म्हणजे कुठलाही कोणीही असं झुकवू शकलं नसतं. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला झुकवणं म्हणजे पावर लागते, पावर, आणि तीच मराठा समाजाच्या मध्ये आहे आणि मनोजदादा यांच्यामध्ये आहे. असाच नेता भेटणं प्रत्येक समाजाला गरज आहे. आणि हेच नाही तर मराठा आरक्षण भेटल्यानंतर इतर समाजासाठी जर पण लढण्याची तयारी त्यांची आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यांनी त्यांच्यासाठी मुस्लिम समाज देखील रस्त्यावर उतरून मराठा समाजासाठी चपात्या, जेवण, अन्न, पाणी पुरवत होता मुंबईत. जेव्हा ज्या 2-3 दिवस सुखसुविधा होत नव्हत्या व्यवस्थित, एक दिवस 2 दिवस, तर त्या सुखसुविधा मुस्लिम समाजाने देखील पुरवल्या. पाण्याची व्यवस्था म्हणजे ज्या माणसाला गरजेच्या व्यवस्था राहतात त्या पुरवल्या. आंदोलन दडपण्याचा प्रयत्न खूप जणांनी केला, पण तो करता नाही आला, कारण की जो माणूस आहे, जो आंदोलनात बसलेला आहे, तो विकणारा नाही, तो समाजाच्या हितासाठी आपलं जीवन समर्पित करणारा माणूस मनोज दादा जरांगे पाटील असंच म्हणलो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये मनोज दादाविषयी तुम्हाला काय काय वाटतं ते ते नक्की लिहा. आणि कुठलेही वाईट गोष्ट टाकल्यापेक्षा चांगली गोष्ट नक्की टाका आणि तुमच्या कमेंट रोज वाचत जाईन मी. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय. मराठा समाजाचा विजय असो. जरांगे पाटील यांच्या आशीर्वादाने हे चॅनल आपलं पुढंच जाईल असंच वाटतं. धन्यवाद.